नमस्कार, Cook With Yogita मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण एक वाटी रव्यामध्ये 1 चमच बेसन टाकून मस्त असा कुरकुरीत नाश्त्याची रेसिपी बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर यासाठी मी 1 वाटी रवा घेतलाय. रवा तुम्ही कुठलाही घेऊ शकता, जाड किंवा बारीक, आणि याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत. यासोबतच याच्यामध्ये 1 चमच मी बेसन घेतलं आहे आणि सोबतच 1 चमच गव्हाचं पीठ घेतलंय. गव्हाच्या पिठाने मस्त अशी बाइंडिंग येईल आपल्या नाश्त्याला. आणि आता आपण याला मिक्सरला एकदा फिरवून घ्यायचंय. तर बघू शकता या पद्धतीने फिरवून घ्यायचंय, म्हणजे खूप जास्त बारीक नाही करायचंय, फक्त आपल्याला हे सगळं एकत्र मिक्स झालं पाहिजे. आणि आता आपण एका बाउलमध्ये हे सगळं काढून घेणार आहोत. आता आपण याच्यामध्ये 1 वाटी दही घेणार आहोत. तर ज्या कपाने मी रवा मोजला होता त्याच कपाने तितकंच, जितका आपण रवा घेतलाय तितकंच आपल्याला दही घ्यायचंय. आणि दही थोडं आंबट असेल तरीही चालेल. आणि दही घातल्यानंतर हे छान असं मिक्स करून घ्यायचंय. तर आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत. तर त्याच दह्याच्या वाटीनेच पाणी घालायचंय आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचंय, म्हणजे याच्यामध्ये कुठल्याही गुठळ्या नाही राहिल्या पाहिजे आणि दही पण छान फेटल्या गेलं पाहिजे. तर या पद्धतीने मस्त असं मिक्स करून घ्यायचंय. तर बघू शकता अशीच कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, खूप जास्त पातळ करायचं नाहीये. नंतर लागलं तर आपण पाणी याच्यात नंतर घालूया. आणि आता आपण याला 10 ते 15 मिनिटं रेस्ट करायला ठेवूया, जेणेकरून जो आपला रवा आहे तो मस्त असा फुलेल. तोपर्यंत नाश्त्याबरोबर खायला मस्त अशी चटणी बनवणार आहोत. तर त्यासाठी एका पॅनमध्ये मी अर्धा चमचा तेल घेतलंय, अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचंय, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या टाकल्या आहेत आणि थोडंसं आलं घेतलंय, त्याला मी असं बारीक बारीक कट करून घेतलंय. आता आपल्याला हे 1 मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचंय, खूप जास्त नाही, 1 मिनिट परतून घेऊया. तर 1 मिनिट हे परतून घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये घालणार आहोत चण्याची भाजकी डाळ. तर मी ते अर्धा वाटी भाजकी डाळ घेतली आहे, म्हणजे ज्याला डाळी आपण बोलतात, तर ते घ्यायची आहे. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही रेग्युलर जी आपण चण्याची डाळ वापरतो ती सुद्धा घेऊ शकता, पण ती छान अशी कुरकुरीत होतपर्यंत भाजून घ्यायची आहे, जेणेकरून छान अशी मिक्सरला वाटल्या जाईल. तर ही आपण फक्त थोडंसं त्याला भाजून घेऊया. तर बघू शकता या पद्धतीने भाजल्यानंतर आपण याच्यामध्ये लाल मिरची घालणार आहोत. तर ह्या मी लाल मिरची घातल्या आहेत, या जास्त तिखट नाही आहेत, त्याच्यामुळे मी 2-3 घातल्या आहेत, तर तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. आणि आता हे छान असं परतून घ्यायचं आहे, जोपर्यंत असा हलकासा कलर चेंज होत नाही तोपर्यंत. तर इथे बघू शकता कलर थोडा चेंज झाला आहे, याच पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. तर आता आपण हे थोडंसं थंड होऊ देणार आहोत. थंड झालं की आता हे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे.
तर या पद्धतीने सगळं हे मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आपण थोडंसं आता पाणी घालून घेणार आहोत आणि सोबतच थोडंसं चिंच घालून घ्यायची आहे, जेणेकरून स्वाद मस्त लागेल. आणि जर तुमच्याकडे चिंच नसेल तर तुम्ही इथे थोडासा निंबूसुद्धा याच्यामध्ये पिळून घालू शकता. आणि मी मस्त मिक्सरला लावून घेतलाय. कलर बघू शकता किती मस्त आला आहे. मिरचीला कलर खूप छान येतो आणि मस्त अशी कन्सिस्टन्सी झाली आहे. तर मी याच्यामध्ये मीठ टाकायला विसरले होते. मीठ टाकून आपण एकदा फिरवून घेऊया आणि परत आता याला एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. तर खूप छान लागते. तुम्ही ही चटणी कुठल्याही नाश्त्याबरोबर खाऊ शकता. तुम्ही ही अशीच सुद्धा खाऊ शकता, पण मी याच्यासाठी एक तडका बनवणार आहे. तर तडक्या पॅनमध्ये मी फक्त 1 चम्मच तेल गरम करून घेतलंय. त्यामध्ये थोडीशी उडदाची डाळ घातली आहे, थोडेसे मोहरीचे दाणे घातले आणि 4 ते 5 पानं मी गोडनिमची टाकली आहेत. आणि याला थोडंसं होऊ द्यायचं आहे. तेल खूप जास्त गरम होतं त्याच्यामुळे छान असं लगेच झालं. तर बघू शकता हा तडका आपण या चटणीवर घालून घेतलाय आणि खायला खूप मस्त लागते. नक्की ट्राय करून बघा. कुठल्याही नाश्त्याबरोबर तुम्ही ही ट्राय करू शकता. आणि दुसरीकडे बघू शकता आपलं जे पीठ आपण ठेवलं होतं ते सुद्धा मस्त असं भिजलं गेलं आहे. बघू शकता रवा आपला जो आहे मस्त फुलला आहे, थोडासा हा घट्टसर झाला आहे. तर आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेणार आहोत आणि याची कन्सिस्टन्सी जी आहे ते मॅनेज करून घ्यायची आहे. तर बघू शकता या पद्धतीने मी ते मस्त असं मिक्स करून घेतलंय. आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत थोडंसं मीठ आणि बिलकुल चिमटभर मी इथे खाण्याचा सोडा घालते, खूप जास्त नाही घालायचं आहे, अगदी थोडासा. आणि हे सगळं आता परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे मी छान असं हे मिक्स करून घेतलेलं आहे. आणि गॅसवर मी एक तवा गरम करायला ठेवला आहे. तव्यावर सर्वात आधी आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. तर अर्धा चमचा तेल घालून घ्यायचं आहे आणि टिश्यू पेपर किंवा कपड्याने याला छान असं पुसून घ्यायचं आहे. आणि तवा जो आहे चांगला गरम झाला पाहिजे. नंतर आपण याच्यावर थोडंसं पाणी घालणार आहोत आणि याला कपड्याने पुसून घ्यायचं आहे परत एकदा. हे स्टेप झाली की नंतर आपण आता याच्यावर डोस्याचं पीठ घालणार आहोत. तर या पद्धतीने 1 चम्मच मी डोस्याचं पीठ घातलंय आणि हे असं पसरवून घ्यायचं आहे चम्मचने. तर मस्त असं कुरकुरीत हे डोसे बनतात, नक्की ट्राय करून बघा. आणि रेसिपी तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे डोसे बनवण्याचे 2 पद्धती मी तुम्हाला सांगणार आहे. तर एक जे आहे मी हे हाय फ्लेमवर करते, म्हणजे मोठ्या गॅसवर आपण हा डोसा जो आहे भाजून घेणार आहोत. तर बघू शकता या पद्धतीने तवा जो आहे सगळ्या बाजूने फिरवून फिरवून आपण याला मस्त असा भाजून घेणार आहोत. तर बघू शकता मी हा मोठ्या गॅसवर भाजलेला आहे, त्याच्यामुळे हा थोडा सॉफ्ट होतो. तर तुम्हाला जसे आवडतात तसे तुम्ही बनवू शकता. आणि हा जो दुसरा आहे तो मी लो फ्लेमवर म्हणजे कमी गॅसवर मी याला भाजून घेणार आहे, जेणेकरून मस्त असा कुरकुरीत होईल. तर बघू शकता या पद्धतीने टाकून घ्यायचं आहे आणि याला कमी गॅसचा फ्लेम ठेवून आपण भाजून घेणार आहोत.
तर डोस्याची वरची बाजू सुकली, त्याच्यानंतर आपण याच्यावर थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आणि मस्त असा सगळ्या बाजूनी फिरवून फिरवून आपण याला भाजून घेणार आहोत. तर या पद्धतीने थोडासा वेळ जास्त लागतो, पण हा डोसा जो आहे मस्त असा कुरकुरीत बनतो. तर या पद्धतीने भाजून घ्यायचा आहे, बघू शकता. आता मी तुम्हाला दाखवते किती मस्त हा कुरकुरीत झालाय. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर या पद्धतीने फोल्ड करून आपण याला काढून घ्यायचंय. तर हाताने तोडून सुद्धा दाखवणार आहे की किती मस्त असा कुरकुरीत झालाय. तर बघू शकता. तर आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे आपण आधी बनवलेला डोसा सुद्धा ठेवलाय. आता दोन्ही डोसे मी तुम्हाला तोडून दाखवणार आहे. तर हा बघू शकता किती कुरकुरीत आहे, आवाज बघू शकता याचा, मस्त असा हा कुरकुरीत झालाय. तर तुम्हाला जसा आवडतो तुम्ही तसा बनवू शकता. आणि हा जो आधी बनवला होता मी हा मोठ्या गॅसवर बनवला, त्याच्यामुळे बघू शकता हा जरा सॉफ्ट झालाय. तर तुम्हाला असे आवडत असेल तर तुम्ही असे सुद्धा बनवू शकता. तर रेसिपी नक्की ट्राय करा. तर बघू शकता अगदी मस्त असा लुसलुशीत नरम हा डोसा होतो. तुम्हाला कुठल्या प्रकारचा डोसा आवडतो मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye, take care.